आपल्या प्रायव्हेट पार्टवरती बायका टॅटू काढून घेता येतो, छातीवर टॅटू, ह्यांच्या खाली वागती बाई आणि बाईच्या पाठीमागं तो सीटवरती. लोकशाही आहे ना, स्वतंत्र आहे तुम्हाला. तुम्ही घरात कपडे घाला, घरात गाऊन घाला, घरात उघड्या नाचा. अक्षरशः हाफ पॅन्टवरती खेड्यातल्या मुली बी फिरायला लागल्या. जर एखाद्या महिलेने अंग झाकलेलं असलं तर तिच्याकडे कुणी वाईट नजरेनं पाहिन का? का मीडियावर व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही अंग प्रदर्शन करून पैसे वाढवता? अरे ह्यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या. मग रील स्टार असे ढुंगण दाखवून होतेत का? हा, छाती दाखवायची, ढुंगण दाखवायचं, हे योग्य आहे का? हा,
आपण नेहमी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असतो, सामाजिक, आर्थिक, कृषी. आज आपण आध्यात्मिक विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत हरिभक्त पारायण सरिताताई गोळेगावकर. या नेहमी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजाला जागरूक करण्याचं काम करत असतात आणि आध्यात्मिक सुद्धा ज्ञान देत असतात. त्यांच्याकडून आज आपण अशी काही विशेष माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांच्यासोबत पुढील विषयावर चर्चा करणार आहोत. तर ताई, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
जर आपण पाहिलं तर तुम्ही नेहमी सोशल मीडियावर अग्रेसर असता, आध्यात्मिक बरोबरच सामाजिक कार्य सुद्धा करत असता. तर नेमका तुमचा उद्देश काय असतो
समाज प्रबोधन
सोशल मीडियाच्या माध्यमातून?
सोशल मीडियाच्या माध्यमातून पण समाज प्रबोधन आणि कीर्तनाच्या माध्यमातून मी जास्त अध्यात्म मानते, कारण ती जागा अध्यात्माची.
बरोबर, बरोबर,
तिथे मला जनरली विषय बोलता येत नाही, जनरली विषय मांडता येत नाही कीर्तनाच्या ह्याच्यात.
बरोबर.
पण मीडियावरती आहे ना, मी बिनधास्त बोलते, अतिशय निर्भीडपणे, कुणालाही न घाबरता बिनधास्त बोलते.
नक्कीच तुमचे सोशल मीडियावर फॉलोअर सुद्धा चांगले आहेत आणि तुम्ही समाज प्रबोधनाबरोबरच लोकांनी जो जास्तीत जास्त वेळ आजकाल सोशल मीडियावर घालवतात त्याचा वापर कशा पद्धतीनं करावा, त्यांनी सोशल मीडियावर येऊन काही स्वतःचे कंटेंट तयार करून ते पैसे सुद्धा कमवू शकतात, स्वतः हातभार सुद्धा लावू शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
हा हा, अगदी बोलण्यासारखे, लिहिण्यासारखे खूप काही विषय आहेत की ज्या संदर्भात आपण बोलू शकतो, लिहू शकतो. मीडियाचा जर चांगला वापर केला तर खूप आपण कमवू शकतो आणि कमवणाऱ्या, मान सन्मान कमवणाऱ्या सुद्धा खूप महिला आहेत की ज्या स्वतः मान सन्मान ही कमवतात आणि इन्कम पण कमवतात.
बरोबर आहे.
पण मीडियाचा वापर चांगल्या प्रकारचा व्हावा की मीडियाच्या माध्यमातून समाज बिघडला जाऊ नये.
बरोबर,
माझी खूपदा महिलांना विनंती असते की मीडियावर तुम्ही व्हिडिओ बनवता तर मग मीडियावर व्हिडिओ बनवताना संपूर्ण अंग भरून कपडे घातले तर व्हिडिओ बनवायला काय प्रॉब्लेम आहे?
बरोबर,
तुम्ही अर्धवट कपडे घालता, आज एकीने फॅशन केली, उद्या दुसरी फॅशन करेल. चांगल्याची कॉपी कमी होते पण वाईटाची कॉपी जास्त होते.
बरोबर,
तुम्हाला वाटतं माझा व्हिडिओ फार लोकांनी पाहावा म्हणून अर्धनग्न कपडे घालता.
बरोबर, बरोबर.
आता एखादी बाई जर अर्धवट कपड्यात आली तर पुरुषाच्या भावना काय होतात?
बरोबर.
मग जर पुरुषाच्या भावना जागृत तुम्ही करत असाल तर मग तुमचे अर्धवट कपडे घालण्याचा उपयोग काय? आज तुम्ही अर्धवट कपडे घातले, आज एकतर मुलं 40शीत आलेत, 40शीत आलेल्या मुलांना बायका भेटणार, मग लग्न होत नाहीयेत.
बरोबर. बरोबर, लग्न होत नाही.
मग ते घरी बंगला आहे, गाडी आहे, पैसा आहे आमाप, पण लग्नासाठी मुलगी भेटत नाहीये. आपलं गाडीत टाइमपास मोबाईल पाहतेत, बंगल्यात टाइमपास मोबाईल पाहतेत, आणि तो मोबाईल लावला की ह्या उघड्या नागड्या, मी यांना स्पष्ट म्हणत असते ढोंगण स्टारा.
बरोबर. जर आपण पाहिलं तर सोशल मीडियाचा वेड किंवा नाद म्हणा, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना लागलाय. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलाय.
हा.
तर याच मोबाईलचा जेवढा चांगला वापर करता येईल तेवढा चांगला वापर सुद्धा करता येतो. पण मात्र त्याच्यावर काही असे कंटेंट सुद्धा येतात जेणेकरून ते थांबायला पाहिजे.
थांबायला कोणते पाहिजेत? चांगले कंटेंट जे स्वतः कमवतायत, त्यांचे पोट भरतायत, ते चांगल्यासाठीच आहे.
बरोबर.
पण वाईट कंटेंट कोणते आहेत? हे टॅटू काढायचा.
हं.
आपल्या प्रायव्हेट पार्टवरती बायका टॅटू काढून घेता येतो. मला तुम्ही सांगा, आता मी ते विषय बोलणार नाही, वक्षस्थळावर टॅटू,
बरं.
छातीवर टॅटू, ह्यांच्या खाली वागती बाई आणि बाईच्या पाठीमागं तो सीटवरती, हो सीटवरती टॅटू.
बरोबर. तो फोटो सध्या ट्रेंडला व्हायरल होतोय तो.
आणि तुम्ही हे टॅटू काढून आकर्षण जगाचं का वाढवताय?
बरोबर.
जगाचं आकर्षण वाढवून काय होणार आहे उद्या? की पुरुषांच्या भावना जागृत झाल्या, तुम्ही गड्यासारखे तिथून निघून जातात, कारण तुम्हाला टचिंग करायची कुणाची ताकद होत नाही. पण पुरुषांच्या भावना जागृत झाल्या ना, तर एखादं गरीब सावज, एखादं छोटस लेकरू म्हणा, ते लेकरू बळी पडतो.
हं, हं.
एखादी गरीब बाई जी कामाला जाते, पोट भरते, एखादी म्हातारी बाई जिला कोणीच नाहीये, अशा बाईचं ते त्या ठिकाणी बळी.
बरोबर आहे.
आता छोटस मूल असलं 10 ते 12 वर्षाचं, ते तो लैंगिक घात सहन करू शकत नाही ना.
बरोबर.
तो ते घात सहन करताना एक तर मरतं, आणि नाही मेलं तर इज्जत जाईल, चव जाईल, म्हणून त्याला तिथंच मारून टाकलं जातं.
म्हणजे हे काय जे सोशल मीडियावर जे दिसणारे जे चित्र आहेत त्याचा परिणाम समाजावर होतो.
हा, समाजावर नक्कीच होतो. आणि हे अर्धनग्न अवस्थेत फिरणाऱ्या बायका तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, नाही. आता कसं आहे, काही जण म्हणतात लोकशाही आहे, त्यांना त्यांचा अधिकार आहे.
हा, लोकशाही आहे ना, स्वतंत्र आहे तुम्हाला. तुम्ही घरात कपडे घाला, घरात गाऊन घाला, घरात उघड्या नाचा, पण बाहेर नाही.
बरोबर.
बाहेर चार चौघात, बस स्टँडवर, कॉलेज समोर, बाहेर फिरताना तुम्ही उघड्या नागड्या फिरू नका. बायका पहिल्या पूर्वीच्या साडीवर होत्या, साडी गेली, अगदी डोक्यावरचा पदर पण गेला. ठीक आहे, किमान पुरुषांना वाटलं किमान अंग तरी झाकते, छातीवर खांद्यावर तर पदर आहे.
बरोबर.
नंतर पंजाबी आले, चला ओढणी आहे पंजाबीला, पण तो पंजाबी गेला आणि टी शर्ट आणि पॅन्टीचं फॅड आलं, जीन्स पॅन्टीचं, टी शर्ट जीन्स पॅन्ट तेही गेलं ना, आता हाफ पॅन्ट वरती.
अक्षरशः हाफ पॅन्ट वरती खेड्यातल्या मुली बी फिरायला लागल्या. म्हणजे हे सिटीतलं वातावरण अगदी खेड्यापर्यंत जाऊन पोहोचलं. म्हणजे चांगल्याची कॉपी कमी होते. आपल्या समोर आदर्श जिजाऊ आहे, सावित्रीबाई आहे, रमाई आहे, अहिल्याबाई होळकर आहेत.
बरोबर.
किती अशा सांगण्यासारख्या आहे, मीराई आहे, मुक्ताई आहे, किती सांगण्यासारख्या महिला आहेत की ज्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. पण ह्यांनी आदर्श घ्यायचं तर दिलं सोडून, पण ह्यांच्या मनच हे पाश्चात्य संस्कृतीतून जे टॅटू काढणं, अर्धवट कपडे, हे योग्य नाही आदर्श. मग बसल्या बसल्या मोबाईल पाहतून मोबाईल खोलला तीच ह्यांच्या अशा अर्धवट कपडे, म्हणजे त्या महिलेच्या अर्धवट अगदी नग्न अवस्थेतले काही काही महिला फ्यूज यावात म्हणून सुद्धा इतकं अति.
बरोबर.
तुम्हाला पैसा कमवायचा तर काम बी खूप येत ना हो. तुम्ही काम करा, कष्ट करा. हा का मीडियावर व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही अंग प्रदर्शन करून पैसे वाढवता? अरे यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या मग.
पण त्यांना आता काही जणांना रील स्टार व्हायचंय, त्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे.
मग रील स्टार असे ढुंगण दाखवून होतेत का? हा, छाती दाखवायची, ढुंगण दाखवायचं, हे योग्य आहे का? हा, अरे तुम्हाला प्रसिद्धीस येण्यासाठी किती कंटेंट आहे, तुम्ही तुमच्याकडचं काहीतरी चांगलं दाखवा ना. चांगलं काही येत नाही म्हणून तुम्ही अंग प्रदर्शन करतात.
बरोबर.
तुमच्याकडे चांगली काहीतरी कला नाही, तुम्हाला प्रसिद्धीस तर यायचंय पण कला नाही, मग प्रसिद्धीस कसं यायचं? अंग दाखवून का?
मग कुठेतरी लोकांची सुद्धा मानसिकता बदलत चालली असं वाटत नाही का? कारण की एखादा व्यक्ती जर चांगल्या विषयावर 10 मिनिटं बोलतो त्याला 100 व्ह्यूज येतात. जर एखादा व्यक्ती शॉर्टमध्ये जर तुम्ही त्या पद्धतीने सांगितलं तसा जर व्हिडिओ बनवत असेल तर त्याचा व्हिडिओ लाखाच्या मध्ये जातो. मग कुठेतरी लोकांची पण मानसिकता बदलत चालली आहे असं वाटत नाही का?
हा, लोकांची मानसिकता बदलत का चालली आहे बघा. चांगले कीर्तन करा. आता आमच्यामध्ये सुद्धा अगदी ज्ञानेश्वरी आणि गाथा पाठ असलेले कीर्तन आहेत, पण समाज त्यांना बोलवीत नाहीत, त्यांना घरी बशिलं.
बरोबर.
आणि जे विनोदाचार्य आहेत, आता कीर्तनात विनोद एखादा, जशी भाजी आवडत नसली की माणूस लोणचं लावून हे करतं, चांगलं जगाला पटत नाही लवकर, पण तो सांगण्यासाठी एखादा चुटकुला सांगितला तर ठीक आहे, पण जगाला सगळेच विनोद लागतात.
हम्म. बरोबर. हम्म.
मग ह्या विनोदी कीर्तनकारांचं असं झालं भांडवल तयार, एकेकाला 50,000, 1 लाख 2 तासाचे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे जगाला विनोद आवडायला लागला. जगाने ते कीर्तनाचं स्टेजच तमाशाचं करून टाकलं का? अरे जगाला चांगलं पटवून देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, आणि चांगलं पटवता पटवता एखादा चुटकुला सांगा, का सगळे चुटकुले? चांगलं कधीच कुणाला पटत नसतं, चांगलं पटवून द्यावं लागत,
बरोबर.
चांगलं पटवून द्यावं लागत. आपण आता चांगलं कार्य करतो, चांगलं पटवून देतो, मग आपल्याला का व्ह्यूज नाहीत का, लाईक नाहीत का?
बरोबर.
आहेत ना. चांगलं करणाऱ्याला सुद्धा लाईक आहे, आणि चांगलं पटायला वेळ लागतो.
बरोबर.
वाईट पटकन पटत, एखाद्या व्हाईट शर्ट मधला डाग पटकन दिसतो,
पण तीच इतर कुठल्या कलरमध्ये असेल तर लवकर दिसत नाही.
दिसत नाही.
मग आता याच सगळ्या गोष्टीमुळं आता त्या व्हायरलच्याच विषयावर, त्या आपल्या पहिल्या मुद्द्यावर येऊ आपण, की बरेच जण आता जो टॅटूचा ट्रेंड व्हायरल होतोय, मग बरेच जण म्हणतात त्यांनी कुठं टॅटू काढायचा, काय करायचा, कोणाला दाखवायचा, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही त्याच्यावर का बोलता?
आता हे बघा, तुम्ही हातावर टॅटू काढला, मी काहीच बोलत नाही तुम्हाला, पण तुम्ही अगदी छातीवर टॅटू काढून लोकाला, हा, हे योग्य आहे का? हा, आता माझं टॅटूचं प्रकरण एका बाईनी इतकं घेतलं मनावरती की सारखं इथं दंडाव काढलेला टॅटू दाखवते. तिला जगाला टॅटू दाखवायचाय, व्हायरल व्हायचंय. हा, तू दंडावर टॅटू काढला मी काहीच बोलले नाही, हातावर टॅटू काढला मी काहीच बोलले नाही, तुमचं स्वातंत्र्य आहे.
बरोबर.
पण तुम्ही नको त्या प्रायव्हेट पार्टवरती टॅटू काढता आणि जगाला दाखवता, जगाच्या भावना काय तयार होतील?
बरोबर.
तुम्ही नको त्या प्रायव्हेट पार्टवरती टॅटू काढूच नका आणि जगाला अंग प्रदर्शन करून दाखवूच नका. गरज काय?
बरोबर.
चांगलं वागा. हा
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला जिथं टॅटू काढायचा काढा, पण लोकांना दाखवू नका की मी इथं काढलाय म्हणून.
हा, तसंही चालेल ना. तुम्ही आहे ना अख्ख्या अंगावरती टॅटू काढा, पण टॅटू काढतानाचे व्हिडिओ बी बनवतेत.
हा.
हा, हे कितपत योग्य आहे? ती बाई अशी खाली वाकती, टेबलावर डोकं टेकविती, हा, आणि ते माणूस माग टॅटू काढतो, योग्य वाटतं का?
टॅटू काढ. बरोबर.
आणि मला एक सांगा, आपली भारतीय संस्कृती सांगते, महिलेने स्वतःच्या प्रायव्हेट म्हणजे स्वतःच्या अंगाला परपुरुषाचा हात सुद्धा लावू देऊ नये.
बरोबर.
मग जो टॅटू काढणारा पुरुष आहे का बाई आहे? टॅटू काढणारा पुरुष आहे, तो मस्त तिच्या अंगाला हात लावून टॅटू काढतो.
मग लोक म्हणतात फॅशन आहे, आम्ही फॅशन करायची नाही का?
फॅशन करा ना तुम्ही, मग जगाला दाखवण्यासाठी करता का? फॅशन करा ना, तुमच्या घरात करा, घरात उघड्याच थांबा, आम्हाला काय करायचंय?
मग हे जे गुन्हेगारीचं प्रमाण त्याच गोष्टीमुळे वाढत चाललं.
जगाला दाखवल्यामुळे वाढतंय. ही गोष्ट जगाला दाखवू नका तुम्ही. टॅटू काढा, अख्ख्या अंगावर टॅटू काढा, आम्हाला काही घेणं देणं नाही. टॅटू काढून उघड्या नागड्या फिरू नका.
मग तुम्ही एवढं निर्भीडपणे सोशल मीडियावर व्यक्त होता, मग तुम्हाला काही जणांकडून विरोध होत असेल, पाठिंबा मिळत असेल, नेमकं काय होतं?
मला पुरुष मंडळींचा पाठिंबा भेटतो, काही आदर्श महिला आहेत, खानदानी महिला आहे, त्यांचा खूप पाठिंबा भेटतो. ताई तुम्ही बोला, आम्ही तुमच्या सोबत आहे, ताई तुम्ही बोला, आमच्या सोबत आहे.
बरोबर.
अशा भरपूर महिला आहेत की नावं सांगायला कमी पडतील खूप. आणि लिखाणातून महिला जमा केल्या बघा, म्हणजे आम्ही लिखाणातून एकत्र आलोय. अशा बऱ्याच जणी आहे, खूप जणी आहेत. आम्ही आता एकीचं नाव घेतलं तर एकीला वाईट वाटेल की ताईनं माझं व्हिडिओत नाव नाही घेतलं.
बरोबर.
अशा आम्ही भरपूर महिला एकत्र झालो आणि आम्ही ठरवलंय की ह्या उघड्या नागड्या नाचणाऱ्या आहेत ना, टॅटू काढणाऱ्या, उघडं होऊन व्हिडिओ बनवणाऱ्या, ह्यांना वटणीवरच आणायचं. म्हणजे आता काय आम्ही त्यांच्या प्रत्यक्षात घरी जाऊ शकत नाही, पण असे आम्ही पोस्ट टाकून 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 पोस्ट व्हायरल होऊन होऊन ह्यांचं नाव आम्ही एकच पाडलं, ढुंगण स्टार.
काय वाटतं परिणाम होईल त्याच्यावर काही?
हा नक्कीच. अहो ह्यांनी आहे ना परिणाम झाला म्हणून मला मेसेजरला शिव्या द्यायला चालू केल्यात.
आमचं वैयक्तिक स्वातंत्र्य का हिसकावून घेतीस? आम्हाला लोकशाही म्हणजे लोकशाही आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. कोणते कपडे घालायचे ते आम्ही ठरवू, काय टॅटू काढायचं ते आम्ही ठरवू. तुम्ही टॅटू काढा ना, पण व्हिडिओ बनवू नका ना. हा, एक बाईने तर असा टॅटू काढलाय दंडावर, सारखा व्हिडिओ बनवू बनवू दाखवते. ते हा बप्प आहेत आणि अशा म्हणतात टॅटू काढायचं नाही. तू काढ ना बाई टॅटू, मी काय म्हणते का तुला? तू व्हिडिओ बनवून जगाला दाखवू नको. हा टॅटू बनवला, हातावरचा दाखव, पायावरचा दाखव, दंडावरचा दाखव, उघडा अंग करून दाखवायला ते योग्य नाही. पुरुषांच्या भावना जागृत करून बलात्काराचं प्रमाण वाढवू नका. याचे परिणाम काय होतील तुम्हाला?